नमस्कार, गृहिणी समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता होळी झाली, होळीनंतर धुलवड, धुलवडीनंतर पाणीपंचमी, रंगपंचमी, असं रोज काही ना काही आता आठवडाभर चालूच आहे. आज पाणीपंचमी सकाळपासून सर्वांनी पाणीपंचमी अगदी मनसोक्त केली असेल, तर उद्या आहे रंगपंचमी. अर्थातच हा व्हिडिओ करण्यामागचा एकमेव उद्देश आहे रंगपंचमी. रंगपंचमीमध्ये रासायनिक द्रव्य वापरून केलेले रंग अजिबात कोणीही वापरू नका. मुलांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे, नैसर्गिक रंग वापरा. नैसर्गिक रंग तुम्ही घरीही बनवू शकता अथवा तुम्हाला बाजारपेठेमध्ये देखील नैसर्गिक रंग उपलब्ध आहेत, ते तुम्ही वापरून रंगपंचमी आनंदात साजरी करू शकता. तर रासायनिक द्रव्य वापरल्यामुळे त्याचे दुष्परिणाम खूप होतात, म्हणजे डोळ्यांना इजा होते, त्वचेला खाज उठते, त्वचा लालसर होते. तेच रासायनिक द्रव्य वापरलेले रंग जर आपण अंगावरती जर एकमेकांच्या टाकले तर ते किती जरी धुवायचा प्रयत्न केला तर ते लगेच जात नाहीत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी रासायनिक रंग न वापरता आपल्या घरगुती तयार केलेला रंग म्हणजेच नैसर्गिक रंग तुम्ही वापरा. आ, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर नैसर्गिक रंगामध्ये कशामध्ये तुम्ही करू शकता, तर घरामध्ये हळद असते, आपण खाण्यासाठी बीट आणतो बाजारातून, त्या बीटापासून तुम्ही कलर करू शकता. त्यानंतर गुलमोहराची पाने आहेत, त्यानंतर तुम्ही टोमॅटो आहे, म्हणजे असं बरेचसे साधनं आपल्या घरगुती उपलब्ध आहेत ज्यांच्यापासून तुम्ही नैसर्गिक रंग तयार करू शकता आणि ते तुम्ही वापरून उद्या रंगपंचमी साजरी करा. तर दुसरं सांगायचं म्हणजे रंगपंचमी खेळताना नेमकी काळजी कोणती घ्यायची. रंगपंचमी खेळताना अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच रंगपंचमीची आवड आहे, पण तीच रंगपंचमी खेळताना रंग उडवताना कुणालाही तो रंग कुणाच्याही डोळ्यात जाऊ देऊ नका, कुणाच्याही चेहऱ्यावरती उडवू नका. रस्त्याने ये जा करणारी काही लोकं असतात जी आपल्या कामानिमित्त बाहेर पडलेले असतात, तर त्यांच्या अंगावरती रंग मारू नका. त्यानंतर सांगायचं म्हणजे इतकंच आहे की रंगपंचमी खेळताना जास्तीत जास्त अंगांवरती डोक्यामध्ये अंडी फोडली जातात, तर तसा कोणताही प्रकार करू नका. आणि रंग खेळताना तुम्ही एका गोष्टीची जास्तीत जास्त काळजी घ्या की त्या रंगामुळं कुणालाही त्रास होणार नाही, कुणाच्यामध्येही वाद होणार नाहीत, याकडे लक्ष द्या. कारण की अचानक आपण रंगपंचमी खेळायला जातो पण नकळत एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती उडताना तिथंच वादाची ठिणगी पडून जाते. सो तुम्ही सर्वांनी रंगपंचमी खेळताना अगदी मनापासून काळजी घ्या. कुठल्याही वयोवृद्ध माणसाला रंग लावताना नैसर्गिक रंगाचाच वापर करा आणि लहान मुलांनी शक्यतो करून जितकं जमेल तितकं नैसर्गिक रंग वापरा. जास्तीत जास्त करून सर्वांनीच नैसर्गिक रंग वापरा, कारण की हे रासायनिक जे द्र द्रव्य वापरून केलेले रंग असतात त्याच्यामुळं सर्वांच्या शरीरावरती घातक असा परिणाम होतो. रंगपंचमी खेळताना शेण वापरणं, चिखल वापरणं, नाल्यातनं पाणी वापरणं, त्यानंतर इतर म्हणजे काहीतरी आपलं तयार करायचं, काहीतरी मिक्सअप करतात आणि मग तो रंग एकमेकांच्या अंगावरती मारला जातो. तर तसं कुठल्याही प्रकारचं तुम्ही काही करू नका, दुष्कृत्य करू नका की जेणेकरून सर्वांनाच त्याचा त्रास होईल. सो तुम्ही सर्वांनीच नैसर्गिक रंग वापरा आणि रासायनिक रंगांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही सर्वांनी अगदी मनसोक्त अशी रंगपंचमी साजरी करा. चला तर मग येऊयात, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.